पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये वसतिगृहामधील भोजन पुरवठादारांचं कंत्राट संपल्यानं वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींवर उपासमारीची वेळ आली आहे.
शिक्षण अथवा नोकरी, कारण काहीही असो, आपलं गाव घर सोडून दुसरीकडे राहायला गेलं की पहिला प्रश्न येतो तो भोजनाचा. घरच्या भोजनाची चव कुठं मिळेल याचा शोध सुरू होतो. पावला पावलांवर हॉटेल्स असतात, पण रोज आणि तेही दिवसातून दोनदा हॉटेलमध्ये जेवणं शक्य नसतं. अशावेळी जवळच एखादी घरगुती खानावळ शोधणं क्रमप्राप्त होतं, पण अनोख्या ठिकाणी चांगली खानावळ शोधणं तसं अवघड काम. विद्यार्थी, परीक्षार्थी आणि नोकरदार यांच्या पुढं हाच खरा प्रश्न असतो. यामध्ये बहुधा वसतिगृहातच विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचं जेवण मिळतं. मात्र वसतिगृहातील ही मेस बंद झाली तर मात्र विद्यार्थ्यांचे हाल होतात. याचाच प्रत्यय येतोय आपल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये. वसतिगृहातील भोजन पुरवठादाराचं गेल्या महिनाभरापासून कंत्राट संपल्यानं वसतिगृहातील मेस सध्या बंद झाली आहे. या पार्श्वभूमीवर विद्यापीठ प्रशासनानं वसतिगृहातील भोजनासाठी नवं कंत्राट दिलं, परंतु नवीन कंत्राटदारानं विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी अद्याप ही व्यवस्था केलेली नाही. यामुळं विद्यापीठाच्या वसतिगृहातील हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींवर महिनाभरापासून उपासमारीची वेळ आली आहे. दोन वेळच्या जेवणासाठी त्यांना धावपळ करावी लागत आहे. काही विद्यार्थी बाहेरून जेवण मागवतात, तर काही जण आपल्या मित्रमैत्रिणीच्या घरून जेवण मागवतात. विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षण घ्यायचं की जेवणासाठी पायपीट करायची, हा मोठा गंभीर प्रश्न या निमित्तानं पडलेला आहे. भोजन पुरवठादाराचं कंत्राट संपल्यानंतर जोपर्यंत नवीन कंत्राटदार नेमला जात नाही तोपर्यंत जुनं कंत्राट बंद करण्याची आवश्यकता नव्हती. तरी देखील विद्यापीठ प्रशासनानं जुनं कंत्राट बंद केल्यानं विद्यार्थी विद्यार्थिनींवर महिनाभरापासून उपासमारीची वेळ आली आहे. विशेष म्हणजे विद्यापीठानं नवीन कंत्राटदारही नेमला, मात्र त्यानं केवळ पाचच दिवस मेस चालवून बंद केली. विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी अद्याप ही व्यवस्था केली नसल्यानं अक्षरशः विद्यार्थ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे.